उल्हासनगरात बेकायदेशीर बांधकामावर पालिकेची तोडक कारवाई. पालिकेकडून नोटीस देऊन अखेर बेकायदेशीर बांधकामावर कारवाई. उल्हासनगरच्या शांतीनगर भागातील बहुचर्चित स्कायडोमच्या बेकायदेशीर बांधकामावर अखेर महापालिकेने तोडक कारवाई केली आहे. रेजन्सी उच्चभ्रू कॉम्प्लेक्समधील टेरेसवर स्कायडोम हॉलच्या मालकाने सुमारे 3000 स्क्वेअर मीटर क्षेत्रफळावर वाढीव बेकायदेशीर बांधकाम केले होते. सदर बेकायदेशीर बांधकामाची माहिती उल्हासनगर महानगरपालिकेला मिळाल्यानंतर पालिकेकडून स्कायडोम मालकाला नोटीस बजावण्यात आली होती. तसेच बांधकाम नियमित करण्यासाठी संधी देखील देण्यात आली होती. मात्र संधी दिल्यानंतर देखील बांधकाम नियमित झाले नसल्यामुळे उल्हासनगर महानगरपालिका आयुक्त मनीषा आव्हाळे तसेच अतिरिक्त आयुक्त किशोर गवस यांच्या आदेशानुसार पोलीस बंदोबस्त घेऊन सहाय्यक आयुक्त गणेश शिंपी यांच्या उपस्थितीत या बांधकामावर तोडक कारवाई करण्यात आली आहे.
उल्हासनगर महापालिका क्षेत्रात शांतीनगर या ठिकाणी रिजन्सी कॉम्प्लेक्स आहे. सदर कॉम्प्लेक्सच्या टेरेसवर एक स्कायडोम नावाचा हॉल आहे. सदरच्या हॉल मालकाने सुमारे 3000 स्क्वेअर मीटर क्षेत्रफळावर वाढीव बेकायदेशीर बांधकाम केले होते. याबाबत आमच्या नगररचना विभागाने त्याला नोटीस बजावण्यात आली होती. नोटीस बजावल्यानंतर त्याला संधी देण्यात आली होती बांधकाम रेग्युलर करण्यासाठी. बांधकाम ते नियमित झालेलं नाही. त्यामुळे जे आमचे सहाय्यक संचालक आहेत त्यांनी सदरचे बांधकाम निष्कासित करण्यासाठी आम्हाला आदेश दिले होते. त्यानंतर माननीय आयुक्त व माननीय अतिरिक्त आयुक्त यांच्या आदेशानुसार आज पोलीस बंदोबस्त होत सदर हॉलचे बेकायदेशीर बांधकाम निष्कासित करण्याची कारवाई करण्यात आलेली आहे.
प्रतिनिधी Krishna Mahale, Maharashtra crime spot news, Ulhasnagar.